मीरा सत्याला म्हणते, अहो तुम्ही कशाला एवढा विचार करता आणि तेही सासूबाईंच्या म्हणण्याचा? तुम्ही कधीपासून विचार करायला लागलात? तेव्हा सत्यजित बोलतो, हे बघ धूमकेतू, मला त्या निरूपाच्या बोलण्याचा काही एक फरक पडत नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी मला लवकरात लवकर बापाच्या डोक्यावरचं कर्ज कायमचं दूर करायचं आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, माझ्याकडे एक पर्याय आहे. आपल्याला कुणाकडे ही गाडी मागण्याची सुद्धा गरज नाही आणि कसलीच गरज नाही. बघा तुम्हाला पटतंय का? तेव्हा सत्यजित बोलतो, कसलं? तेव्हा लगेच मीरा बोलते, अहो तुम्हाला तर माहिती आहे मी खूप छान छान डेकोरेशन करते. आपण जर का अशा चांगल्या चांगल्या ऑर्डर मिळवल्या आणि त्या ऑर्डरमधून येणाऱ्या पैशातूनच आपण आपलं घर सोडवलं तर? आणि तुम्ही मला मदत करा ना, आपण दोघांनी मिळून त्या ऑर्डर घेऊया. म्हणजे माझ्यासोबत दुसरा माणूससुद्धा ठेवायला नको, त्याला पैसेसुद्धा द्यायला नको, म्हणजे त्याचे पैसेसुद्धा आपल्याजवळच राहतील. म्हणजे आपण लवकरात लवकर हे घर त्या माणसाच्या हातून सोडवू शकू. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू अगं हा तर विचार माझ्या मनात आलाच नाही. धूमकेतू एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतीलच आणि मला पूर्णपणे खात्री आहे. धूमकेतू काही झालं तरी सुद्धा आता लवकरात लवकर सगळं काही आपल्याला नीट करायचं आहे. तेव्हा मात्र सत्यजित खूपच खुश असतो आणि मीरा बोलते, तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, सगळं व्यवस्थितच होईल. इकडे सत्यजित बाहेर लग्नाच्या ऑर्डर शोधत असतो आणि सुदैवाने छान अशी ऑर्डर मिळालेली असते. तेव्हा लगेच सत्यजित घरात येतो आणि धूमकेतू धूमकेतू बाहेर ये. तेव्हा लगेच मीरा बाहेर येते. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, अरे सत्यजित काय झालंय, एवढ्या मोठमोठ्याने का ओरडतोयस? तेव्हा लगेच सत्यजित म्हणतो, अरे बाप तसंच काम आहे. अरे बाप तुला माहिती तरी आहे का? अरे मी मी एक छान अशी ऑर्डर आणले आणि ती ऑर्डर आणल्यामुळे आता सगळं काही नीट होणार आहे. कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही, सगळं काही नीटच आहे. आणि खरं सांगायचं तर सगळ्या गोष्टी नीट सॉल्व्ह होणार आहेत.
तेव्हा मात्र मीरा बोलते, अहो तुम्हाला ऑर्डर मिळाली म्हणजे आपलं काम झालं. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, हो धूमकेतू, आपलं काम झालं. खरं तर मला या गोष्टी पटतच नाही आहेत, पण मी तुझ्यासोबत काम करायला तयार आहे. तेव्हा निरूपा बोलते, अरे पनवती, आता हिच्यासोबत काय भांडी घासणार का घरात? तेव्हा लगेच मीरा बोलते, बाईसाहेब तुम्हाला जर का चांगलं बोलता येत नसेल आहे ना तर बोलूच नका. बाईसाहेब एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी सगळ्या गोष्टी सॉल्व करेन. बाईसाहेब मी सगळं काही नीट करेन, तुम्ही काळजी करू नका. आणि तुम्ही माझ्या नवऱ्याला येता जाता बोलताना ते बोलणं सोडा, कारण तुमचं वागणं खूपच विचित्र आहे बाईसाहेब, आणि तुमच्या या वागण्याचा काहीही अर्थ नाही, कारण तुम्हाला समजतच नाही की तुम्ही काय वागताय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला नाही बोलायचा आणि माझा या पद्धतीने अपमान नाही करायचा. तेव्हा लगेच मीरा बोलते, अजिबात नाही, मी तुमचा अपमान करतच नाही, पण तुम्ही सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी सुद्धा तुम्ही हे अशा पद्धतीने बोलू शकत नाही आणि मला तर तुमचं हे वागणं पटतच नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, जास्त शहाणपणा करतेस ना त्यापेक्षा काम कर आणि काम करून दाखव, नंतर मग शहाणपणा कर, नको तिथे मांस दाखवू नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्ही काळजीच करू नका, मी माझं काम अगदी चोख करणार आहे आणि काम अगदी चोख केल्यानंतर आहे ना तुम्हाला समजेलच की तुम्ही काय काय चुकीचं केलंय ते. बाईसाहेब तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, लवकरच हे घर आपल्या नावावरती होणार आणि आपण पहिल्यासारखे या घरात राहणार, कारण मला खूप मोठी लग्नाची ऑर्डर मिळाली आणि तीच ऑर्डर मी आणि हे पूर्ण करणार. तेव्हा देविका म्हणते, काय गं ये मीरा, तुला खूपच आत्मविश्वास ने प्रत्येक गोष्टीचा, तू स्वतःला खूपच शाणी समजतेस, पण कितीही काही झालं तरी तू त्या लायकीची नाहीस. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका तू नको काळजी करूस, मी काय लायकीची आहे आणि काय नाही ते. एक गोष्ट लक्षात ठेव देविका, काही झालं तरी सुद्धा मी ज्या लायकीची आहे ना ती अगदी योग्य आहे, पण तू काय लायकीची आहेस ते आधी बघ आणि नंतर माझ्याशी बोल. तुझी योग्य ती लायकी ओळख आधी, आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलण्यात अर्थच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा असं बोलताच देविका बोलते, मीरा आता जे मोठमोठ्याने तोंड चालवलंस ना ते पहिल्यांदा आणि शेवटचं, परत माझ्यासमोर असं तोंडसुद्धा चालवायचं नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. एक गोष्ट लक्षात ठेव मीरा, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, मला काही एक फरक पडत नाही, तू मला माफ केलंस काय आणि नाही केलंस काय. खरं सांगायचं तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा लगेच देविका तिथून रागाने निघून जाते आणि मीरा मात्र सत्यजितला म्हणते, अहो तुम्ही कसलीच काळजी करू नका, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह करूया, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी सुद्धा सगळ्या गोष्टी नीट झाल्या पाहिजेत आणि आपण जे काम घेतलंय ना ते आपण नक्कीच करू, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, अजिबात नाही, तू माझ्यासोबत आहेस ना तर आपल्याला कसलीच काळजी नाही, आपण दोघं मिळून सगळं काही सॉल्व्ह करू. तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, चला आता. तेव्हा सुधाकरराव बोलतात, पोरांनो तुम्ही दोघं जे काही कराल ना ते योग्यच कराल आणि तुम्हाला माझे आशीर्वाद कायम आहेत. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाबा तुमचे आशीर्वाद आहेत ना, बस झालं, आम्हाला दुसरं काय पाहिजे. बाबा तुम्ही आमच्या सोबत असलात की आम्ही सर्व गोष्टी व्यवस्थित करू आणि आम्हाला कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही. बाबा मला खरंच खूप बरं वाटतंय की आज मी या घरासाठी काहीतरी करू शकते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लग्नाच्या ऑर्डर्स घेऊन मीरा आणि सत्यजित स्वतःचं राहतं घर सुजित कुमारच्या नाकावर टिचून सोडवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.